नमस्कार लाडक्या बहिणींनो, अकराव्या हप्त्यासंदर्भात मे महिन्याच्या महत्त्वाची अपडेट. आता अकरावा हप्ता हा लाडक्या बहिणीला कधीपर्यंत मिळणार आहे त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आत्ताचीच. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. आता तुम्हाला नवा हप्ता मिळाला काय ते कमेंट करायची आहे आणि आता पडताळणी प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याच्यानंतर ज्या कुठल्या महिला पात्र होतील त्याच्यातून एक कोटी महिलांना तीस ते चाळीस हजार रुपये मिळणार आहेत. हे कर्ज स्वरूपात असणार आहे, त्यात तुम्हाला एक रुपया हप्ता भरायची गरज नाही. जसं तुम्हाला मुख्यमंत्री माझे लाडकी बहिणीचे पंधराशे मिळतात ते पैसे तुमचे कट होतील, बाकी तुम्हाला हे तीस ते चाळीस हजार एकदाच मिळतील. त्याच्यासोबत आता पात्र होणाऱ्या महिला कोणत्या आहेत, अपात्र होणाऱ्या महिला कुठल्या आहेत, अपात्र महिला कोणकोणत्या होणार आहेत, पडताळणी प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला तुम्ही सर लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत, सबस्क्राईब करत नाही, नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करून द्या. अनेक महिलांना ही माहिती नाही, त्यामुळे महिलांना सुद्धा तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, टेलिग्रामचे काय असेल ग्रुप व्हॉट्सअपचे, गावातील असेल, तुमचे पाहुणे असेल, तर सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. बघा, ही लोकसत्ता न्यूजची बातमी आहे. कुठे बातमी? लोकसत्ता न्यूजला बातमी आलेली आहे. लाडक्या बहीण आणि सगळ्या न्यूज चॅनलला सुद्धा तुम्हाला पाहिजे, आपल्या टेलिग्रामला सुद्धा मी सेंड केलेला आहे, व्हॉट्सअपला सेंड करतोय. लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची पुन्हा पडताळणी होणार आहे, त्याच्यामुळे तुमचा अकरावा हप्ता मे महिन्याच्या याला उशीर होतोय. नेमकं कारण त्याचं हे समोर आलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारमधील नेते लाडक्या बहिणीला नाराज करण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. आता बघा, ही लोकसत्ताची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्याच्या घरातील पुरुषांच्या पुरुषांच्याही केवायसी कागदपत्राचा सायबर व हवाला गुन्ह्यासाठी वापर करण्याच्या टोळीचं जुहू पोलिसांनी पितळ उघडं केलंय. म्हणजे तुमचं लाडक्या बहिणीचं डॉक्युमेंट घेतलेत आणि त्याच्यावर लाडक्या बहिणीनं वेगवेगळे कर्ज काढलेले आहेत असं या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर राज्यात महिला विकास विभाग विभाग जो खडबडून जागा झाला आहे आणि दीड कोटी केशरी ज्या महिलांचं कार्ड आहे, बघा दीड कोटी महिला आहेत ज्यांच्याकडे केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे व पिवळ्या रंगाच्या शिधापत्रिका धारकांना सोडून, बघा ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे अशा महिलांना सोडून एक कोटी लाभार्थी लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी करण्याच्या घोषणा हवेत विरून गेल्या. म्हणजे त्यांच्या ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे ते सोडून इतरांची पडताळणी केली जाणार होती. मात्र आता ही घोषणा ती हवेतच विरून गेली आहे आणि आता ही पडताळणी प्रक्रिया यांनी युद्ध पातळीवर सुरू करण्याचे आदेश सर्व जिल्ह्यातील महिला बालविकास विभागांना देण्यात आले. म्हणजे आता तुमच्या सगळ्यांची पडताळणी प्रक्रिया केली जाणार आहे आणि सगळे आदेश प्रत्येक जिल्ह्याच्या महिला बालविकास विभागांना देण्यात आले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारमधील नेते लाडक्या बहिणीला नाराज करण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत, त्यामुळे या योजनेची पडताळणी युद्ध पातळीवर होत आहे होत आहे आणि योजनेसाठी गेल्या वर्षी दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते. त्यातील काही लाभार्थ्यांच्या बँक खात्याची आधार कार्ड जोडणी अजून झालेली नव्हती, अशी बहिणीनंतरच्या काळात पात्र ठरत नसल्याने पात्र ठरत असल्याने लाभार्थी संख्या वाढत आहे. म्हणजे ज्यांचं आधार लिंक नव्हतं झालं पण त्या महिलांचं आता झालंय तर त्या सुद्धा महिला पात्र होत आहेत, त्यांना सुद्धा पैसे होत आहेत, त्यामुळे लाभार्थी संख्या सुद्धा वाढत आहे असं महिला व बालविकास विभागाकडून म्हणणं आहे. आता लक्षात असू द्या, तुमचा दहावा हप्ता तुम्हाला दोन मेला मिळाला, ठीक आहे. एप्रिल महिना पूर्ण केल्यानंतर मे महिन्यामध्ये तुम्हाला दोन तारखेला यांनी पैसे दिलेले आहेत. आता या मे महिन्याचे पैसे तुम्हाला नेमकं लांबायचं कारण काय, तर अनेक कारण आहेत, त्यात यांनी पडताळणी हे कारण दिलेलं आहे आणि पडताळणी तुम्हाला ते चार ते पाच मुद्दे मी अनेक वेळा सांगितले. काही महिला अशा आहेत ज्या महाराष्ट्राच्या रहिवासी होत्या परंतु त्यांचं लग्न कुठेतरी परराज्यात झालेलं आहे, मग ते आता महाराष्ट्र रहिवासी राहिल्यात का? मग या अशा महिला आहेत जे त्या महिलांना पैसे येणार आहेत, त्यांची सुद्धा पडताळणी होणार आहे. काही महिला आहेत ज्यांचं उत्पन्न गडगंज उत्पन्न आहे, अडीच लाख काय खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न आहे, त्या महिलांना सुद्धा फॉर्म भरलाय, मग या महिलांची सुद्धा माहिती समोर आहे. काही महिलांकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्या नावावर आहे, त्यांच्या सदस्याच्या नावावर आहे, त्यांच्या नवऱ्यांच्या नावावर आहे, चांगले आहे, मग या महिलांनी सुद्धा आतापर्यंत लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे, याची सुद्धा पडताळणी होणार आहे. पाच पाच एकरपेक्षा जास्त जमीन ज्या महिलांच्या नावावर त्यांच्या सुद्धा पडताळणी होणार आहे. आणि ज्या महिला असतील ज्या इन्कम टॅक्स भरतायत त्यांच्या रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांच्या घरातील कोणीतरी इन्कम टॅक्स भरलेला आहे, त्यांची सुद्धा पडताळणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. कोणीतरी चांगल्या पोस्टला असेल, उत्पन्न चांगलं असेल किंवा सरकारी नोकरी लागलेला आहे, त्यांच्या घरातलं कुटुंबातला सदस्य कोणीतरी, तरीही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आहे आणि सगळे हप्त्याची ते काय करतायत, लाभ घेत आहेत. अशा सुद्धा महिलांची आता पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये राबवली जाणार आहे. त्याच्यामुळे हे कारण आहेत आणि ही प्रोसेस अंगणवाडी सेविकांना दिली जाणार होती, परंतु अंगणवाडी सेविकेला जसं लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले अंगणवाडी सेविकेने, सरकारने सांगितले की आम्ही तुम्हाला एका फॉर्मचे पन्नास रुपये देऊ, हे पैसे अजून लाडक्या बहिणीपर्यंत मिळाले नाहीत. त्यामुळे अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणीची जी काय पडताळणी प्रोसेस आहे ती करण्यासाठी पात त्यांचे आंदोलन सुरू आहे की आमचे पैसे अगोदरचेच द्या, त्यामुळे ही पडताळणी प्रक्रिया पुढे जात आहे. आणि आता नवीन आदेश आलेले आहेत की सर्व जिल्ह्याच्या ज्या महिला बालविकास खातं आहे त्या प्रत्येक महिला बालविकास खात्याला पडताळणी प्रक्रियेसाठी करावं म्हणून आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे आता ही पुन्हा तुमची नव्याने पडताळणी प्रक्रिया होणार. आता ही कुणाकुणाची होणार आहे, तर ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड नाहीये किंवा केशरी रेशन कार्ड नाहीये किंवा आहे परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फॉर्म भरण्यास जेव्हा भरला तेव्हा त्यांनी काय केलं, हे रेशन कार्ड लावलं नाहीये, उत्पन्नाचा दाखला लावला. आता ज्या ज्या महिला म्हणतात ना आम्ही उत्पन्नाचा दाखला लावला अडीच लाखाच्या आत, आमची पडताळणी होणार का? तुम्ही अपात्र होणार नाही, काळजी करू नका, परंतु पडताळणी होणार आहे. कुणाची? ज्यांचं पिवळं रेशन कार्ड नाही आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड नाही, अशा जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांची पडताळणी प्रक्रिया होणार आहे, पुन्हा होणार आहे. आणि त्याच्यातून मग ज्या ज्या महिला पात्र होतील, आता त्याच्यात नुसतं त्यांचीच पडताळणी होणार आहे का? त्यात चार ते पाच टप्पे आहेत, त्यात चार ते पाच निकष आहेत, त्या निकषाने तुमची सगळ्यांची पडताळणी होणार. त्याच्यासोबत तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, याचा अर्थ तुमचं ऑलरेडी उत्पन्न कमी आहे म्हणून तुम्हाला ते रेशन कार्ड मिळालेलं आहे. आता अन्नपूर्णा योजनेचा अनेक महिला आहेत ज्यांनी फॉर्मच नाही भरला, परंतु त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आहे, तर त्यांना अन्नपूर्णेचे पैसे जमा होते. दर वर्षाला तीन गॅसचे जे पैसे आहेत आठशे तीस रुपयाप्रमाणे, काहीला आठशे रुपये मिळते, आठशे दोन, आठशे सोळा, सतरापर्यंत. काही महिन्यांना फक्त उज्ज्वलाचे तीनशे रुपये मिळत आहेत, राज्य सरकारचे पाचशे रुपये मिळाले नाहीयेत. असे दोन्ही मिळून तुम्हाला आठशे तीस मिळत आहेत, पण तीनशे मिळाले, पाचशे नाही मिळाले. ताईनं वर्षभराची ती हे असते, चार महिन्यांनी, पाच महिन्यांनी, तीन महिन्यांनी ते पैसे तुमच्या खात्यात जमा होतात. एकदा सगळे पैसे जमा होत नाहीयेत. त्यामुळे तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंट करायचे आहे, पैसे जमा झाले, नसतील जमा झाले काळजी करू नका, पैसे जमा होतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कालच अनेक महिलांचे व्हॉट्सअपला की आम्हाला सर दहावा हप्ता जमा झाला नाही, तर ताईंनो पहिली गोष्ट तुम्ही फॉर्म नारी शक्ती दूत ॲपहून भरला आहे किंवा ऑनलाईन भरला आहे. जर ऑनलाईन भरला असेल तर त्याची वेबसाईट सुरू आहे, लॉग इन करा, तुमचं लॉग इन आणि पासवर्ड टाका, लॉग इन करा, केलेले अर्ज जा तिथं, आणि तिथं गेल्यानंतर दोन ऑप्शन आहे, एक डोळ्याचा आयकॉन अनेक वेळा सांगितलं मी, त्याच्या बाजूला एक ऑप्शन, त्याच्यावर क्लिक करा, तुमची संपूर्ण माहिती, फॉर्म कधी भरला आहे, कधी मंजूर झाला, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, आणि जर तुम्हाला दहावा हप्ता आला नसेल किंवा नववा हप्ता आला नसेल मग तुम्हाला सरकारने अपात्र केलंय का, मग त्याचं सुद्धा तुम्हाला कारण दिलंय की नेमकं कोणत्या कारणामुळे तुम्हाला अपात्र केलं, त्यामुळे चेक करायचं. अकरावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येईल, फक्त या पडताळणी प्रक्रियेमुळे तुम्हाला थोडासा उशीर होऊ शकतो, शक्यता आहे. आणि सरकारने तो जी आर काढला आहे, तो जी आर दहा तारखेच्या पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे मिळतील. म्हणजे यांनी जी आर काढलाय आणि तुम्हाला एप्रिलचा हप्ता मे मध्ये दोन तारखेला दिलाय, मग मे महिना हप्ता का तुम्ही जून मध्ये आम्हाला देताय का दहा तारखेच्या आतमध्ये, जूनचा परत जुलैच्या दहा तारखेपर्यंत देताय का, असं शक्यता असू शकते. महिला बालकल्याण मंत्री, त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील तर एकशे एक्क्याऐंशी जो नंबर आहे वन एट वन या नंबरला कॉल करा सगळ्यांनी, तिथं तुमच्या सगळ्या शंका निरसन मांडा, कारण सरकारने तुमचा हेल्पलाईन नंबर फक्त एकच दिला, तो म्हणजे एकशे एक्क्याऐंशी, इंग्रजीमध्ये वन एट वन, मराठीत एकशे एक्क्याऐंशी नंबरला कॉल करा सगळ्यांनी, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल या शंका नाही त्यामुळे लाईक करा, आणि अजून चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या, ठीक आहे. थांबतो. आणि लोकसत्ताची न्यूज आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप जॉईन करा, तिथं पण ही माहिती दिलेली आहे, ठीक आहे.